नमस्कार, स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा. जर मी तुम्हाला सांगितलं की Marathi माणूस आज बिझनेसमध्ये आहे, तुम्हाला खरं वाटेल? नाही ना? आणि जर मी तुम्हाला सांगितलं की Marathi माणूस यशस्वीरित्या Business करत आहे, तरी पण तुम्हाला खरं वाटेल? नाही. ठीक आहे, मलाही तसंच वाटलं होतं, पण तुमच्यासाठी मी आजच्या भागात घेऊन येत आहे MarathiUdyajak ही वेब सिरीज. आपल्या महाराष्ट्रात असे अनेक व्यावसायिक आहेत जे तरुण आहेत, ज्यांनी शून्यातून असं विश्व निर्माण केलेलं आहे आणि आपला व्यवसाय खूप मोठ्या लेवलला गेलेला आहे. तर आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून त्यांची तुमच्यापर्यंत ओळख करून देत आहोत. तर आजच्या भागात आपण अंधेरीमधील एका अशा तरुणाला भेटणार आहोत ज्यांनी कॅटरिंग व्यवसायात आपलं स्वतःचं नाव खूप वेगळ्या लेवलला घेऊन गेलेलं आहे. तर लवकरच आपण भेटूया अंधेरीमधील तरुण व्यावसायिक. नमस्कार, आपल्यासोबत आहेत अंधेरी विभागातील एक Marathi उद्योजक abhishekdalvi. त्यांचं व्यवसाय हे कॅटरिंग व्यवसायामध्ये आहेत. तर आपण आता त्यांच्यासोबत थोडा गप्पा करणार आहोत. दादा नमस्कार.
नमस्कार.
अच्छा, मला एक गोष्ट सांग की तुझं बालपण कुठे गेलं?
खरं म्हणजे माझं बालपण ह्या गोंदवलीमध्येच झालं, अंधेरीमध्ये.
अच्छा.
आज 87मध्ये माझा जन्म झाला. 87मध्ये जन्म झाला तेव्हा मी गोंदिवलीतच माझा हा जन्म इथे झालेला आहे.
अच्छा, बालपणानंतर तुझं शिक्षण वगैरे पुढे असं?
शिक्षणात माझं कांदोलीला झालं.
ओके.
87ला जेव्हा माझे वडील जेव्हा आम्हाला म्हाडाची तिथे कांदोलीमध्ये रूम लागली, तेव्हा वडील माझे तिथे गेले, त्यामुळे आम्ही पण तिथे गेलो सगळे. मी, माझा भाऊ, माझी बहीण असे आम्ही तिघंजणं.
अच्छा.
आम्हाला आमचा एक वडिलांचा एक पूर्ण संसार तिथे गेला आणि त्यानंतर आम्ही तिथे कांदोलीला शिफ्ट झालो. पण सगळं जे काय आहे ते अंधेरीमध्येच बालपण आणि अंधेरीमध्येच सगळे काही कार्यक्रम आमचे.
अच्छा. अच्छा, शिक्षणानंतर तुझं आपण बोलतो ना की आपण पहिला जॉब वगैरे तू कधी केलं का असं?
खरं म्हणजे दळवी आमची फॅमिली ही संपूर्ण एक बिझनेसमध्ये झाली. एक छोट्याशा बिझनेसमध्ये सुरुवात केलेली.
अच्छा. अच्छा.
माझ्या वडिलांचा खरं Business म्हणजे तर हाराचा.
अच्छा.
हाराच्या बिझनेसवरनं वडील माझे आज इथपर्यंत कॅटरिंगचं केलं, डेकोरेशनचं केलं, असं इथपर्यंत करत करत आले.
अच्छा.
त्या ह्याच्यामध्ये मी आज कांदोलीमध्ये वडिलांचा व्यवसाय हा मी माझ्या डोळ्याने लहानपणापासून बघत आलेलो आहे. खरं म्हणजे तर शिक्षणात तर होतोच, पण त्यामध्ये त्या शिक्षणातून व्यवसायामध्ये पण माझी ओढ त्या निर्मिती झाली, एक आवड निर्मिती झाली. आणि वडिलांबरोबर माझा मोठा भाऊ आहे आणि मी, असे आम्ही दोघंही आम्ही त्या व्यवसायात हळूहळू गुंतत गेलो.
अच्छा, साधारण वयाच्या कोणत्या वर्षी तू व्यवसायात पदार्पण केलंस?
खरं म्हणजे तुम्हाला आश्चर्य वाटेल की मी 5वी ते 6वी असताना की वडिलांचा Business असताना त्यांच्यावर मी जायचो, त्यांच्या व्यवसायात त्यांना मी मदत करायचो.
अच्छा. अच्छा.
फक्त काय तर उभं राहायचं, घरचा एक माणूस कोणतरी पाहिजे म्हणून त्यांचा मुलगा मी त्या साईटवर उभा राहतो, तेव्हापासून मी त्यांच्यासोबत आहे.
अच्छा. अच्छा, म्हणजे आपण बोलू शकतो की बालकडू तुम्ही पहिला लहानपणापासूनच वडिलांबरोबर आहे, म्हणजे म्हणजे वडिलांचा वारसा तुम्ही पुढे चालवताय.
येस येस येस, नक्कीच नक्कीच. Yes yes.
अच्छा, आत्ता अंधेरीमध्ये तुम्ही आता हे बँक्वेट चालू केलेलं आहे, त्याच्यामध्ये तुमचं हा जो व्यवसाय आहे तो तुम्ही कुठल्या पद्धतीने एक्सपांड करताय?
खरं म्हणजे तर बघा, तुम्ही आज बघायला गेलात तर मुंबईसारख्या आज काही घरात बघा जागा नसते, या छोटी घरं असतात, काही लोकांची मोठी घरं असतात, पण एवढी मंडळी काही पाहुणे मंडळी येणार असेल तर त्यांच्यासाठी एक छोटासा बँक्वेट हॉल लागतो या छोटासा सभागृह लागतो.
बरोबर. बरोबर.
आज या ठिकाणी अंधेरी ठिकाणी आज आपल्या या वेदा टॉवरमध्ये एक छोटीशी एक जागा आम्हाला सापडली. त्या जागेमध्ये आमचे इकडचे जे विकासक आहेत उमेश रावते, त्यांची आज ही जागा आहे. त्या जागेमध्ये त्यांनी मला एक संधी दिली, एक Marathi माणूस आपला कुठेतरी पुढे यावा आणि तो एक चांगला व्यवसाय करावा म्हणून त्यांनी एक मला संधी दिली आणि हा हॉल चालवायची मला त्यांनी हे केले. तसंच मला म्हणजे एक आवडून की Marathi उद्योजक Marathi उद्योजकला मदत करतोय, हे एक मला खूप अभिमान अशी अशी चांगली गोष्ट वाटते मला.
अरे वा, क्या बात है. अच्छा, साधारण आता मला सांग की तुम्ही हॉल तर चालू केलेला आहे, तर त्याच्यानंतर हॉलची कॅपॅसिटी आणि हॉलला होणारे फंक्शन ह्याच्याबद्दल तुम्ही माहिती देऊ शकता?
खरं तर हॉलला बघा, हॉल हा 50 ते 200 लोकांपर्यंत माणसापर्यंत कॅपॅसिटी आहे. जर मुव्हिंग असेल तर रनिंगमध्ये 250ही होऊ शकतात. पण आम्ही लोकांना जे आमचे क्लायंट येतात त्यांना आम्ही सरळ सरळ सांगतो की 50 ते 200 माणसांपर्यंत आपलं काम होऊ शकतात.
ओके.
आज आमच्या हॉलमध्ये एक 150 सिटिंग चेअर्स लागतात.
ओके.
एक स्टेज आहे, तुम्ही पाहिलं असाल की एक आपलं व्यवस्थित स्टेज आहे.
ओके.
आपला स्टेज 18 बाय 8चा एक स्टेज आहे.
ओके.
त्याच्यामध्ये आपण 2 चेंजिंग रूम देतो, एक मुलासाठी या मुलीसाठी, या एंगेजमेंट असेल तर दोन्ही लोकांना होतात. एखादा बर्थडे फंक्शन असेल तरी त्यांना 2 रूम आपण चेंजिंग रूम देतोय आपण.
देऊ शकतो. अच्छा, हे झालं साधारणतः हॉल. आणि त्याच्यानंतर मेन राहिलं म्हणजे जेवण. आता जेवण बोलत तर स्वतःचं आहे त्याच्यामुळे काही प्रश्न नाही आहे, पण जेवणामध्ये तुमची खासियत थोडी वेगळी कशी सांगू शकता?
खरं म्हणजे तर बघा, जसं तुम्ही बोलात की बालकडू, तसाच वडिलांपासून आज हा आम्ही Business आज गेली 35 वर्ष हा कॅटरिंगचा व्यवसाय करतोय. म्हणजे वडिलांपासून जी वडिलांनी सुरुवात करून दिलेली आहे ती आज आम्ही पुढे नेतोय.
बरोबर.
खरं म्हणजे तर जेवणामध्ये तर आम्ही बघा खूप काळजी घेतो आणि जेवणाचं एक आमचं एक अभिषेक कॅटरर्स बोललं, आज कांदिवलीपासून ते अंधेरीपासून वेगवेगळ्या ठिकाणी आज आम्ही पोचलेलो आहोत.
बरोबर. बरोबर.
प्रत्येक मुंबईच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात आम्ही पोचलेलो आहोत. महाराष्ट्रामध्ये पण बाहेरच्या साईडला जेव्हा असतं तेव्हा आम्ही पोचलेलो आहोत.
पण कॅटरिंगची खासियत म्हणजे तुम्हाला बघायला गेलं तर आम्ही पहिली गोष्ट बघा, एक नंबर क्वालिटी म्हणजे आपलं फूड, जे जेवणाचे पदार्थ आपण जसं तांदूळ आहे, डाळ आहे, असे काही जे प्रकार लागतात ते आम्ही चांगल्या प्रकारचे आम्ही खरेदी करतो.
बरोबर.
काही आत्ताचा असा जमाना की स्वस्त ह्याच्यात पण खूप काही भेटतं, पण त्या ह्याच्यात आम्ही जात नाही.
हो.
आम्ही पार्टीला सांगतो की बघा, जे देणार ते तुम्हाला एकदम जेन्युइन आपण सगळं देणार.
बरोबर.
आणि आजच्या तारखेला जर तुम्ही टेस्ट केलं जेवण, तुम्ही आज आलाय तर टेस्ट करून नक्कीच जावा, पण टेस्ट केलं तर तुम्हाला समजेल की आमची क्वालिटी काय आहे.
बरोबर.
आज क्वालिटी आहे म्हणून 35 वर्ष आज टिकलेलो आहे, असं आहे.
एकदम बरोबर, एकदम बरोबर.
आणि त्यामुळे आज प्रत्येक पार्टीमधून काही ना काही आम्हाला एक पार्टी झाली त्याच्यात दोन कामं भेटणं हे आवश्यकच आहे. हा आमचा टार्गेट असतो. म्हणून त्या जेवणाची क्वालिटी, सर्व्हिस या दोन गोष्टी आहेत त्या आम्ही खूप चांगल्या रीतीने पार पाडतो.
खरं. बरोबर. Thank you. खरंच तुम्ही तुमचं एक बोलतो ना की Marathi उद्योजक म्हणून आज आपण म्हणजे तुमचं साधारण वय म्हणजे मला आपण तरुण बोलू शकतो की आपण आजच्या पिढीला बोलू शकतो की तरुण तरुण व्यावसायिक आपण बोलतो नाही आहेत, पण मी आज तुम्हाला दाखवू शकतो की आपल्यासोबत आहे एक तरुण व्यावसायिक.
येस येस येस.
तर तुम्ही आजच्या Marathi उद्योजकांना काही संदेश देऊ शकता का?
संदेश बघितलं तर कसं आहे, तुम्हाला एक चांगलंच सांगेल की Marathi उद्योजक जेव्हा आपण होतो तेव्हा कोणतीही गोष्टीला नाही बोलू नका.
ओके.
दुसरी गोष्ट असं आहे की कोणत्याही कामाला तुम्ही लाजू नका. आज माझ्या व्यवसायामध्ये मला केव्हा केव्हा भांडी धुवावी पण लागल्यात आणि साफ करावी पण लागल्यात, पण या गोष्टीला मी केव्हा लाजलो नाही आहे.
बरोबर. बरोबर.
जे काय काम असेल आपल्या हिशोबानुसार आपण ते काम व्यवस्थित केलं पाहिजे. कोणतीही गोष्ट लाजायचं नाही. पहिलं काय काय Marathi माणूस, अरे मी कसं करू, काय करू, हा पहिला गोष्टीला विचार, मग कोण मला बघतील, कसं बघतील, कोणत्या नजरेने बघतील, हा विचार करू नका.
बरोबर.
तुम्ही कराल तुमच्या पोटासाठी कराल, तुमच्या फॅमिलीसाठी कराल.
बरोबर.
जे करायचं असेल तर तुमच्यासाठी करा, लोकांचा विचार करू नका. जर तुम्हाला खरोखर Marathi उद्योजक व्हायचे असेल तर पहिले लाज सोडा आणि बिनधास्तपणे जसं तुम्हाला काम जमेल तसं उतरा.
खूप मोलाचा संदेश दादाने आपल्याला दिलेला आहे की जर उद्योजक बनायचं असेल तर आपण बोलतो ना की झिरोपासून सुरुवात करावी, तर तुम्ही यशस्वी उद्योजक तुम्ही बनू शकता. तर मी दादाला धन्यवाद करतो आणि तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छितो की तुम्ही अंधेरी परिसरात असाल तर तुम्ही नक्की सृजन बँक्वेटला व्हिजिट करून दादाशी एकदा नक्की चर्चा करू शकता. धन्यवाद.
धन्यवाद.
Subscribe to our channel by clicking the subscribe button. Click the bell button and enjoy the latest uploads from our channel.